ते मग आता सगळ्या गावापेक्षा ते सगळ्या गावापेक्षा त्या ती पद्धत झाली.
नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरा पुंडलिका हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज आदिशक्ती मुक्ता समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज पवन सुत हनुमान की जय. राम.
ऐसे संत जन ऐसे हरिचे दास, ऐसे संत जन ऐसे हरिचे दास, ऐसा नाम घोष सांगा कुठे, या पर्वकाळानिमित्त या ठिकाणी गेल्या पाच वर्षापासून सर्व विश्वाचा मालक, जीवाचं जीवन असणारा पंढरीश पांडुरंग परमात्मा आपल्या या ठिकाणी आपण आणलेला आहे. सर्व ग्रामस्थ मंडळी, पंचक्रोशीतील वारकरी मंडळी, सगळ्यांच्या सहकार्याने बरं का, तुम्ही आम्ही खेळी मेली गधारुली आनंदे, एकट्याचा नव्हे खेळ म्हणून मेळ मिळविला. या ठिकाणी पांडुरंग परमात्मा सह सकल संत मांदी आली आहे. विठू माझा लेकरू वाडा आणि संगे गोपाळांचा मेळा. कुठं जाण्याचं काम नाही ठेवलं आपल्याला बरं का. तो गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं की अष्टविनायकाचं दर्शन, हो माऊली ज्ञानोबरायांचं दर्शन घेतलं, आळंदीला जाण्याची गरज नाही बघा. हो पांडुरंग परमात्मा, जगद्गुरु तुकोबाराय, आदिशक्ती मुक्ताबाई, इकडं सोमेश्वर भगवान, हो सर्वांच्या सहकार्याने हो आपण या ठिकाणी आम्हाला जवळजवळ वीस किलो साबुदाणा दिला आणि बाकी सर्व आमचं मंदिरातले सर्व वारकरी मंडळींचं सहकार्याने विठ्ठल हे सर्व सारगावची वारकरी मंडळी. श्रीरामभाऊचं आमचं बोलणं झालं मागेच, म्हणजे महाराज काही काळजी करू नका, आम्ही दिंडी घेऊन येणार आहे. नाही पंढरपूरला जाऊ शकत आपण, हो सहाशे किलोमीटर इथून कोण प्रवास करणार, मुक्ताबाई सोबत चौतीस दिवस लागतात. राम बाबा, हरिभक्ती परिणामचे चोभे बाबा, हो श्रीराम भाऊ, शांताराम भाऊ, एकनाथ दादा, त्यांची सर्व सहकार्य मंडळी, वडगावरून हरिभक्ती परिणामचे प्रल्हादजी महाराज, अरुण महाराज, त्यांचे सर्व सहकारी मंडळी, हो देवळगाव परमपूज्य हरिभक्ती परायण गुरुस्थानी असणारे आमचे उदयसिंग दादा, हो ते आला. मोयखेडा दिगर येथून आदरणीय हरिभक्ती परिणामचे दिनकर दादा, आमचे रामभाऊ दादा आणि सर्व महिला मंडळ सर्वे आले. मस्त आहे हो, सगळ्यांचं अनमोल सहकार्य आहे. परती आमचं नुसतं प्रकाशला फोन केला की लगेच साऊंड हजर. हो कुणालाही काही नुसतं सांगितलं या या पुढे विठ्ठल विठ्ठल तास लागतात आपल्या जीवनातले किती पंचवीस तास गेले दादा आतापर्यंत. मी कोणाला उद्देशून बोलतोय असं नाही बरं का, अंतकरणापासून, खूप अंतकरणापासून सांगतोय. आपल्या जीवनातले कितीतरी पंचवीस तास गेले दादा. आपण ज्ञानेश्वरी काय, गाथा काय ते आपल्याला अजून माहित नाही. निरर्थक जीवन आहे. कोणतं जीवन आहे? हो, मला याच्यावरती बोलायचं आहे थोडं. निरर्थक जीवन, हो माणसाने जीवन जगत असताना संसार प्रपंच एक एक विठ्ठल एक एक.
हो, हे वैवाहिक भाग्य आहे, पण त्याच्यामध्ये पारमार्थिक भाग्याची जोड राहिली ना दादा, तर त्या संसाराला काहीच कमी पडत नाही, लक्षामध्ये घ्या दादा. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात दादा, अनेक तीर्थ आहे या या विश्वामध्ये, अनेक तीर्थ आहे, पण सगळ्यामध्ये श्रेष्ठ तीर्थ जर असेल तर फक्त पंढरपूर आहे. आधी रचली पंढरी. देवाने विश्व निर्माण करत असताना अगोदर काय रचली? पंढरी. मग हे विश्व निर्माण केलं. आधी रचली.